जलनेती प्रक्रिया. हे जलनेती पॉट आहे. या जलनेती पॉटमध्ये कोमट पाणी आहे, त्याच्यामध्ये सेंधे नमक आपण टाकलेलं आहे. या पात्राने उभं राहून उजव्या नासिकेतून मी हे तोटीमध्ये टाकेल नाकाच्या टोकाने आणि डाव्या नासिकेतून ते पाणी जाईल. नंतर डावीतून टाकेल, उजवीतून पाणी निघेल उजव्या नासिकेतून. तेव्हा तोंड उघडं ठेवेल. श्वासोश्वास घेताना फक्त तोंडाने श्वासोश्वास घ्यायचा, गरज पडली तर. नाकाने घेतलं तर पो पोटात पाणी जाणार आहे. तर अशी ही जलनेती प्रक्रिया आहे नासिका मार्ग स्वच्छ करण्यासाठी. हं? बघायची आहे जलनेती.
आडवा करून घेण्यात.
भरून पडते यांचं भरून पडते.
एक पॉट झाला, आता दुसरा पॉट डाव्या नासिकेतून. आता डावीतून टाकेल, उजवीतून निघेल.
तिचा श्वास श्वास जात आहे.
नवीन नवीन जबरदस्त दिसते.
हम्म, तोंड उघडच पाहिजे.
भरावा लागेल आता.
आता बघा दोन्ही नासिकामधून झालेलं आहे. आता याच्यानंतर पश्चात कर्म महत्वाचं आहे. याच्यामध्ये काय करायचं, अगोदर नाक शिंकरून घ्यायचं, नंतर जे पाणी नाकात असतं ते संपूर्ण पाणी काढण्यासाठी पश्चात कर्म करायचं आहे. म्हणजे उजवीकडे मान न्यायची, नाकाने श्वास घ्यायचे, सोडत खाली, डावीकडे न्यायचे, सोडत खाली, हं? कमरेला झोका देत, या पद्धतीने बघायचं.
या पद्धतीने हे नेलं ते नाक पुसून घ्यायचं या पद्धतीने. आणि नंतर वज्रासनामध्ये बसायचंय आणि नाकाने श्वास, कपालभातीने श्वास सोडायचे आपल्याला. तेव्हा संपूर्ण क्लिअर प्रक्रिया होते, डोकं दुखत नाही. जर डोकं नाकात पाणी शिल्लक राहिलं तर आपलं डोकं दुखतं आणि मग आपल्याला अनइझी वाटतं. म्हणून ही प्रक्रिया अतिशय महत्त्वाची, याला म्हणतात पश्चात कर्म. हे अतिशय महत्त्वाची प्रक्रिया आहे. पूर्ण नासिका मार्ग याच्याने स्वच्छ होतो, सायनस प्रॉब्लेम निघून जातात, श्वासोश्वास आपल्याला घेण्याची प्रक्रिया आपली सुरळीत होते आणि जे काही नाकाच्या संदर्भातले आजार असतात ते होत नाही, सर्दी वगैरे पूर्ण प्रॉब्लेम आपल्याला होत नाही आणि नाक नेहमी स्वच्छ असतं. हरिओम. योग शिक्षक सुनील गुरव, मेहरुण तलाव, सिद्धार्थ लॉन, जळगाव.